मी भारा दिवस भगता है, मदे है। आने गेले दहा बारा दिवस बघत आहे महाराष्ट्रामध्ये भगव वादळ आलेलं आहे आणि हे वादळ नरेंद्र मोदींना घेऊन गेल्याशिवाय गप्प बसणार नाही कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये यांचे दोनच खासदार होते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बरोबर महाराष्ट्रात फिरले आणि आपली ताकद वाढवली आपली ताकद वाढवल्यानंतर ज्या शिवसेना प्रमुखांनी भारतीय जनता पक्षाला वाढवायला मदत केलं त्यांच्याच घरात घरातल्या मुख्यमंत्र्याला पाडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं लक्षात ठेवा आणि महाराष्ट्रातलं नव्हे प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा बदला घेतल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही जनता स्वस्थ बसणार नाही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय प्रणितताई शिंदे यांचं आगमन होत आहे जोरदार टाळ्यांनी आपण आदरणीय प्रणितताई शिंदे यांचं व्यासपीठावर स्वागत करूया स्वागत स्वागत सुस्वागतम सलापूरची लेख रनर रागिणी सोलापूर शहर मध्याचा विद्यमान आमदार महाविकास आघाडीचा लोकसभेचा अधिकृत उमेदवार आदरणीय प्रगतीताई शिंदे यांचे व्यासपीठावर आगमन झाले आहे आगतम स्वागतम सुस्वागतम आगतम स्वागतम सुस्वागतम आदरणीय नरसैय जाधव master आपल्याला विनंती आपण आपले भाषण पुढे चालू ठेवावे आज पंतप्रधान मोदी साहेब आले होते ते रे नगर मध्ये एकोणीस तारखेला चाव्या देण्याकरता आले होते त्यावेळेला त्यांच्या पुढे मी तीन प्रश्न घातले सोलापूरचे पहिला प्रश्न घातला त्यांना दोन हजार चौदा मध्ये होम मैदानावर सभा घेऊन तुम्ही सोलापूरच्या तरुणाला शब्द दिला होता की जे लष्कर मध्ये कापड लागेल ते कापड सोलापूरला देऊन इथल्या लाखो लोकांना रोजगार देणार हे मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये सांगितलं मी त्यांना विचारलं त्यांच्या समक्ष दोन हजार चौदा मध्ये तुम्ही आम्हाला शब्द दिला साहेब काय झालं मी आज त्या लष्कराचं सगळं आकडा काढला जवळजवळ सदोतीस लाख आपल्या मिलिटरीमध्ये सगळे मिळून संख्या आहे त्याच्यावर एका अक्षराने बोललो नाही त्याला दुसरा प्रश्न विचारला मी हजार घराच्या चारा द्यायला आलात तो घरामध्ये जाणारा माणूस श्रम सामान्य माणूस आहे मागास्वरी आहे अल्पसंख्या है त्याचं घरचं उत्पन्न महिन्याला सात आठ हजार सुद्धा नाही त्याला वीस वर्ष दोन लाख रुपये खर्च फेडायला सांगता मोदी साहेबांना म्हणलं दोन लाख रुपये सबसिडी वाढवून द्या एका शब्दाने उल्लेख केला नाही मोदी साहेब या करडिंग नगरच्या सभेमध्ये तुम्हाला विचारतो अदानी अंबानी सारख्या बावीस भांडवलदारांच सोळा लाख कोटी रुपये तुम्ही कर्ज माफ केलेले आहात आणि आमच्या गरीबांना एक रुपया सुद्धा कर्ज माफ करणार नाही त्याला तिसरा प्रश्न विचारला मी या भारत देशामध्ये असंघटित कामगार ज्याला नाहीये रिटायर झाल्यानंतर त्याला आठशे ते हजार रुपये पेन्शन मिळत कोशारी कमिटीचा रिपोर्ट मोदी साहेब तुमच्या टेबलावर आ दर महिन्याला दहा हजार रुपये त्यांचं पेन्शन आम्ही मागतो दहा हजार रुपये सोलापूर आहे हुतात्म्याच शहर आहे कामगाराच शहर आहे या शहरामध्ये तुम्ही या दहा हजार पेन्शन देण्यासंबंधी घोषणा करा मोदी साहेबांनी एका अक्षराने उल्लेख केलेला आहे मग आम्ही ठरवलेला मोदी साहेब कितीही हेलिकॉप्टर घेऊन या तुमचा पानिपतीतला कामगार केल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा अरे तुम्ही गद्दारांना पन्नास कोटी रुपये देऊन उद्धव ठाकरेच सरकार पाडता ज्या कोरोनामध्ये उद्धव ठाकरे संपूर्ण महाराष्ट्राला आपलं कुटुंब म्हणून संरक्षण दिलं संपूर्ण देशामध्ये नाही जगामध्ये त्यांचं नाव झालं अशा मुख्यमंत्र्याला पत्ता न लावता कट करून पैशाचे तुमच्याकडं पैसे कुठनं आलेत कारण मी पन्नास बावन वर्ष झालं या राजकीय चळवळीमध्ये आहे मोदी साहेब तुम्ही पहिला शब्द वापरलात लोकसभेमध्ये मैं खाऊंगा नाही मैं खाणे देऊंगा मी आज विचारतो मोदी साहेब पंतप्रधान काम केअर फंड यांनी उभं केलं बारा हजार त्या फंडामध्ये जमा झाले इतकच नाही देशातल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या एका दिवसाच त्या ठिकाणी त्या पी एम केअर फंड मध्ये पैसे गुंतवलं त्याचा हिशेब कुठं आहे आम्हाला सांगा आणि तुम्ही हिशेब देणार नसाल मला विश्वास आहे चार जून मतमोजणी झाल्यानंतर इंडिया आघाडीच सरकार दिल्लीच्या तक्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि मोदी आणि अमित शाह तुमची रवानगी तुरुंगात झाल्याशिवाय इंडिया आघाडी तुम्हाला सोडणार नाही अरे इलेक्ट्रिक बॉन्डच्या नावावर आठ हजार दोनशे बावन कोटी रुपये मैं खाऊंगा ना खाने देऊंगा चंदा दो धंदा करा करा मला आज छत्रपती शिवाजी महाराज असले असते मोदी साहेब तुम्हाला अशी शिक्षा दिली असती महाराजाने जन्मभर तुम्हाला ती शिक्षा आठवली असते जनतेला तुम्ही मूर्ख समजता अरे ज्या ब्रिटिशाला आमच्या लोकांनी लोळवलेला तुम्हाला लोळवाळा उशीर लागणार नाही आहे तुम्ही कितीही दडपशाही करा पण महाराष्ट्रात नव्हे देशातली जनता ही खवळलेली आहे मागाईन बेकारीन तुम्ही सांगताच भाव मी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणला कोणाला सांगता पंतप्रधान साहेब शहरी भागामध्ये ज्याचं उत्पन्न सत्तेचाळीस रुपये आहे ग्रामीण भागामध्ये ज्याचं उत्पन्न बत्तीस रुपये आहे त्याच्या वर उत्पन्न असेल तो श्रीमंत मग देशातल्या ऐंशी लाख लोकाला पाच किलो धान्य महिन्याला तुम्ही देऊ लागलात मग दारिद्रेषेची व्याख्या ही साठ टक्केच्या वर गेलेल्या आणि आम्हाला नियमानुसार पस्तीस किलो धान्य मिळालं पाहिजे पण पाच किलो तुम्ही आम्हाला देऊ लागलात देत असताना साडे सहा कोटी रेशन कार्ड या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी रहित केलं आणि भारतातल्या श्रमिकांनी सरकारला विचारला आम्ही दहा कोटी माणसा आम्हाला पिवळं कार्ड द्या मी गेले दोन वर्ष झालेला मुख्यमंत्र्याला भेटलो उपमुख्यमंत्र्याला भेटलो सोलापुरामध्ये आमचे दिव्यांग आहेत चाळीस टक्केच्या वर आहे त्यानंतर खाली आम्हाला कार्ड पाहिजे दोन वर्ष झालेला आहे एक कार्ड सुद्धा तुम्ही दिव्यांगनाला देऊ शकल नाही तर सामान्य माणसाला काय देणार आज वर्षाला तीन लाख लोकांची बळे चालू आहे कधी ऐकलं नाही आकडा मी सर्व संगठांची विनंती आहे बसून ठेवायचो ठाण्यात येण्याचा बानगरांच्या काही क्षणातच सगळ्याचं तो भगव लागणार होईल जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे संघात केळजी खाबरा साहेबांसाठी या भुराट सभेला मार्गदर्शन करण्यासाठी या भुराट सभेला सूचना करण्यासाठी संबंधित करण्यासाठी सन्मान्य उठवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या या व्यासपीठावर आगमन आहे आगत स्वागतम सुस्वागतम शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सच्री शिवसैनिक सन्मान्य श्री उठवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या व्यासपीठावर आगमन होतंय आगत स्वागतम सुस्वागतम आगत स्वागतम सुस्वागतम आगतं स्वागतं सुस्वागतं आगतं स्वागतं सुस्वागतं सन्माननीय माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय श्री भूपाऊजी बाळासाहेब ठाकरे यांचं व्यासपीठावर आपण झालेलं आहे जोर गावता यांच्या गजरामध्ये सन्माननीय भाऊजी ठाकरे साहेब यांचं आपण व्यासपीठावर स्वागत करूया आगतं स्वागतं सुस्वागतं आगतं स्वागतं सुस्वागतं आगतम स्वागतम सुस्वागतम शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय माजी मुख्यमंत्री आदरणीय श्री विठ्ठलजी ठाकरे साहेब यांच्या व्यासपीठावर आगमन झालेलं आहे सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ते आणि शिवसेना सोलापूरच्या वतीनं आपलं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय सन्माननीय साहेबांना स्थानापन्न होण्याची मी विनंती करते व्यासपीठावर उपस्थितांना असलेले मान्यवर शिवसेना उद्धव साहेब तुमचा बाप आलेला ते तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाही लक्षात ठेवा म्हणून आम जनतेला माझी विनंती राहणार रा आहे महाविकास आघाडीच्या वतीनं आमदार पणितीताई शिंदे लोकसभेला उभे आहेत अशा पद्धतीचं मतदान करा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे आणि परिणिती लोकसभेत गेलं पाहिजे याची काळजी घ्या अशी विनंती करून माझे दोन शब्द मी संपवतो